जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar आज आपल्याला ॲडव्हान्सेड कंपनीच्या इकोग्रीन या प्रोडक्टविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, इकोग्रीन हे पूर्णत्वा हर्बल प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये प्लॅन्ट एक्स्ट्रॅक्ट आहे. पिकाला ज्या हवे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बॅक्टेरियासुद्धा आहे की ज्या जमिनीला पोषक अशा बॅक्टेरिया असतात. याच्यामध्ये परत जे काय आपल्याला अद्रकीमध्ये सड, कंद, कूच, मुळकूज, स्टंप बसत असेल त्यासाठी ज्या काय हव्या त्या बॅक्टेरिया आहे. शेतकरी बंधूंनो, अद्रकीमध्ये सड मोठ्या प्रमाणात होत असेल तर तुम्हाला जैविकमध्ये जर आणखीन काही करायचं असेल तर इकोग्रीनची तुम्ही ड्रिंचिंग करू शकता. 100% हर्बल प्लांट एक्स्ट्रॅक्ट प्रोडक्ट आहे. याचा तुम्ही ज्यावेळेस शेतामध्ये सोडशाल, सोडल्यानंतर झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं. झाडाला खूप मोठ्या प्रमाणात जे काय ताकद देण्याचं, जमिनीतील जे काय खनिज खते वगैरे असेल ते विरघळून झाडाला मिळवून देण्याचं काम करतं. शिवाय जमिनीतील ज्या हानिकारक बॅक्टेरिया आहेत त्याच्यावर या बॅक्टेरिया उपजीविका करून त्यांना जी सड वगैरे होत असेल तर त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काम करतं. शेतकरी बंधूंनो, आपण या प्रोडक्टचा एका शेतामध्ये आपण डेमो टाकला होता. हे आपल्याला डेमो टाकलेलं दोन एक उपचार झालेलं हे हातातलं आणि हे उपचार न झालेलं कंद तुम्ही बघू शकता. या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, दोन्ही प्लॉट एकाच शेतातले आहे, कारण की शेतकऱ्यांना आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या आळवणी केल्या नाही, कारण की सड लागली म्हणून शेतकऱ्याची मानसिकता खराब झाली. या ठिकाणी कंदाला तुम्हाला गावच्या सुद्धा जसाच तसा दिसू शकतो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या कंदावरती तुम्हाला स्टंप बसलेले दिसत आहे आणि जे स्टंप आहे तर ते सुद्धा नवीन येत आहे, तर ते कमजोर येत आहे आणि झाडावरती खूप मोठ्या प्रमाणात पिवळेपणा आणि करपासुद्धा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्या ठिकाणी आपण या प्रोडक्टची आळवणी केली तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आळवणी केल्यानंतर त्या प्लॉटमध्ये एकदम ग्रीनरी आली. फक्त 10 दिवस झाले डेमो टाकून त्या प्लॉटमध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फरक दिसेल. या ठिकाणी स्टंपसुद्धा बसलेले नाही आणि जे नवीन कोंब येत आहे ते सुद्धा एकदम स्ट्रॉंग निरोगी कोंब येत आहे. या ठिकाणी तुम्ही प्लॉटची ग्रीनरी वगैरे पाहू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर अद्रकीमध्ये सड होत असेल आणि जैविकमध्ये काही नियंत्रण करण्यासाठी औषध सोडायचं असेल तर तुम्ही नक्की हे इकोग्रीन हे प्रोडक्ट सोडू शकता. याचा 100% झाडाला ताकद देण्याचं, झाड निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही ट्रीटमेंट व्यवस्थित करत असाल तर तुम्हाला एका खांडापासून अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात अद्रकीचे शूट निघलेले दिसेल. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अद्रकीमध्ये जर <clears throat> अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.